बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नियोजन समितीची बैठक संपन्न झाली. सदर बैठक आज सोमवार दिनांक सतरा जून रोजी दुपारी चार वाजण्याच्या दरम्यान आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला मोठ्या संख्येने सर्व जिल्ह्यातील आमदार तसेच खासदार आदींची उपस्थिती होती. बीड जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आगामी काळामध्ये करावयाच्या विकास कामांच्या अनुषंगाने आज नियोजन समितीची बैठक ही बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी मागील वर्षी जिल्ह्याच्या विकासासाठी राज्य सरकारने मंजूर केलेल्या शंभर टक्के निधी खर्चाचे नियोजन आयपास प्रणालीवर निर्धारित वेळेत पूर्ण झाले. त्याबद्दल जिल्हा प्रशासन व नियोजन विभागाचे त्यांनी अभिनंदन केले. चालू आर्थिक वर्षात देखील सर्वांच्या सहकार्यातून बीड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाला गती देण्याचे नियोजन सुयोग्यरित्या केले जाईल. या निमित्ताने एकत्र आलेल्या जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी व पोलीस प्रशासनास जिल्ह्यातील सलोखा अबाधित राखण्यासाठी सर्वांनी मिळून सहकार्य व जनजागृती करावी, असे देखील आवाहन बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री नामदार धनंजय मुंडे यांनी केले. यावेळी खासदार बजरंग सोनवणे, खासदार रजनी पाटील तसेच सर्व आमदारांची उपस्थिती होती.